भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी महाराष्ट्राच्या प्रतिनिधी मंडळाकडून नितीन नबीन यांच्या नावाचा प्रस्ताव भाजपच्या केंद्रीय संसदीय मंडळाकडे पाठविण्यात आला आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पाठवलेल्या या प्रस्तावावर भाजपचे ज्येष्ठ नेते तथा राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचे अनुमोदन आहे हे विशेष. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा यांचा कार्यकाळ संपुष्टात आल्यानंतर नड्डा यांच्या जागी सध्या कार्यकारी अध्यक्ष म्हणून नितीन नबीन यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यानंतर आता नबीन यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड व्हावी म्हणून प्रदेश भाजपाकडून त्यांच्या नावाचा प्रस्ताव केंद्रीय संसदीय मंडळाकडे पाठविण्यात आला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पाठवलेल्या या प्रस्तावावर भाजपचे ज्येष्ठ नेते तथा राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचे अनुमोदन आहे. या संसदीय मंडळामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री मुरलीधर मोहोळ, राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, पंकजा मुंडे, प्रवीण दरेकर, मुंबईचे भाजपचे अध्यक्ष अमित साटम, मंत्री गिरीश महाजन, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार, वनमंत्री गणेश नाईक, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, खासदार अजित गोपछडे, आमदार चित्रा वाघ, विक्रांत पाटील यांचाही समावेश असून त्यांनीही नबीन यांच्या अध्यक्षपदासाठी प्रदेश भाजपाकडून सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाला अनुमोदन दिले आहे.